आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय enterprises.
क्रिश किंडर गार्डन प्ले लर्न अँड ग्रुप टुगेदरचा ॲन्युअल डे उत्साहात संपन्न. मागील 9 वर्षापासून अरुणा पिल्ले प्रिन्सिपल आणि एस स्वामी नयनार पिल्ले व कन्नन पिल्ले यांच्या माध्यमातून क्रिश किंडर गार्डन म्हणजेच लहान मुलांचा सुरुवातीपासूनच अभ्यास आणि खेळच्या माध्यमातून प्रगती करणारे एक उत्तम play group, nursery, junior KG, senior KG school असून नाशिक शहरातील परशुराम साई खेडकर नाट्य मंदिर इथं क्रिश किंडर गार्डन स्कूलचा ॲन्युअल डे फंक्शन नुकताच संपन्न झाला. लहान मुलांनी आपल्यातील कला, नाट्य, अभिनयच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगवर एक सामाजिक संदेश दिला. यामध्ये झाडे लावा झाडे जगवा, तसेच इंटरनेट, मोबाईल, गुगलच्या वापरामुळे मुले शाळेत एकमेकांमध्ये मिसळत नसून मुलांमध्ये एकाकीपणाचं प्रमाण वाढत असल्यामुळं खेळाचं महत्त्व देखील कमी झालं आहे. हा एक सामाजिक संदेश क्रिश किंडर गार्डन nursery, play group, junior KG, senior KGच्या विद्यार्थ्यांनी आपल्यातील कलागुणांच्या नाट्य अभिनयातून संदेश दिला. यावेळी उपस्थित पालकांनी विद्यार्थ्यांच्या नाट्य अभिनयाचं कौतुक केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा क्रिश किंडर गार्डन स्कूलच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट अभिनय करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित पालकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. क्रिश किंडर गार्डनचा 9वा ॲन्युअल डे फंक्शन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी यांचं महत्त्वाचं सहकार्य मिळालंय. याप्रसंगी प्रमुख पाहुणे रामामूर्ती, चंद्रकृष्णमूर्ती, mister and Mrs Sarfaraz sir, Nilofar madam, Shiva and Subhashini, Akhil Shridhar यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकदा तरी जुने सिडको परिसरातील पालकांनी आपल्या लहान मुलांना खेळातून शिक्षण आणि त्यातून प्रगती करण्यासाठी एकदा तरी क्रिश किंडर गार्डन, अंबड पोलीस स्टेशन मागे, राणेनगर, हिरो बंगलो, स्वामी विवेकानंद नगर, जुने सिडको, नाशिक इथं अवश्य भेट द्या, असं आवाहन प्रिन्सिपल अरुणा पिल्ले यांच्या वतीनं करण्यात आलं.
आज या annual day Kinder garden annual डेचा फंक्शनला आम्हाला आमंत्रण दिले होते, असं मुख्य पाहुणे म्हणून तुम्ही इकडे या. आम्हाला खरोखरच बरं आनंद वाटले की हेमा मॅडम इतके लहान मुलांना, आपले मोठे लोकांनाच आपल्याला शिक्षण द्यायला अवघड वाटतं, पण हा लहान मुलांना इतकं ट्रेनिंग देऊन इतकं चांगले कार्यक्रम वगैरे केले, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. तसंच पॅरेंट्स आणि स्टुडंट्स आणि त्यांच्या स्टाफ आणि टीचर्सला पण मी आभारी मानतो. या दोन विषयामध्ये मी संपवतो माझं.
मेरा नाम मिसेस अरुणा कन्नन पिल्लई.
मेरा स्कूल का नाम है क्रिश किंडर गार्डन. ये रानी नगर में अंबाडा पुलिस स्टेशन की बैक साइड में स्कूल है. मैंने 2016 में स्कूल स्टार्ट किया है. आज हमने 100 स्टूडेंट्स को अचीव किया है. हमारा जो मोटिव रहेगा, बच्चे विदाउट प्रेशर पढ़ना है. आजकल बहुत सारे कॉम्पिटिशन्स हो गए, जो सारे प्रेशर बच्चे के ऊपर जाता है. तो बच्चे को खेल खेल में हम लोग पढ़ाते, बहुत सारा एक्टिविटी कंडक्ट करते हैं. हम लोग उन लोग के साथ फेस्टिवल कंडक्ट करते हैं. सो बच्चे को बेसिक जो उनको नीड्स चाहिए, वो हम फुलफिल करते हैं. तो ये हमारा स्कूल की मेन मोटिवेशन जो रहेगा, सारे बच्चे खुश रहे, ये हमारे लिए बहुत बड़ा मोटिवेशन रहेगा. तो thank you so much for this good opportunity. Thank you.
She is my sister. Actually, she is a very hard worker and also she conducts the school like a family. Each and every children's like a special care of this one. And also I am the press person of that Tamil Nadu Dinamalar news person. I would to share that my views with Krish Kindergarten School. And also we have an interview with Aruna ma'am for that to make a higher education in the Maharashtra state by Tamil lady. That is a very good important that news one. Proud of that Tamil person. And thank you for your journal, everything. We cooperated in all news, everything with you and Tamil Nadu, everything from Dinamalar news person Sridhar.
मोठ्या उत्साहात क्रिश किंडर गार्डन nursery, play group, junior KG, senior KG चा नववा ॲन्युअल फंक्शन पार पडलाय. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे, नाशिक.